हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी आगळा वेगळा एक नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. आणि त्या अगोदर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे खूप आभार, का तर कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. खूप साऱ्या लोकांच्या कमेंट्स होत्या, प्रतिक्रिया होत्या की आम्हाला कोंबडी पाहिजेत, आम्हाला पक्षी पाहिजेत, तर तुम्ही कितीला देता, कुठे आहात, तुमचं लोकेशन वगैरे काय. तर या सगळ्या गोष्टी सर्वांनी खूप विचारल्या मित्रांनो. फक्त प्रॉब्लेम हा आहे की लोकेशन थोडंसं लांब पडतं आणि येण्या जाण्याला ते ट्रॅव्हलिंगचा थोडंसं प्रॉब्लेम येतो, त्यामुळं कोंबड्या घ्यायला थोडंसं लोकं हे करत आहेत. पण ठीक आहे, कोणीतरी येऊन नक्कीच घेऊन जाईल मित्रांनो. आणि नाही झालं तर मग शेवटी बाजारात राहायच, विकून टाकूया. पण मित्रांनो, एक सर आहेत आपले पुण्याचे, त्यांचं नाव आहे सुरेश सर्जेराव कांडगे सर. तर त्यांनी विचारलं की हा कोंबडीचा व्यवसाय परवडतो का आणि त्यांना हा व्यवसाय चालू करायचा आहे मुक्त संचार पद्धतीमध्ये. तर खरंच तर सरांसाठी थोडंसं इन्फॉर्मेशन मला द्यायला आवडेल. तर आणि बाकी सर्वांसाठी जे की कुक्कुटपालक नवीन आहेत आणि कोंबडी पालन करण्याच्या शोधामध्ये आहेत किंवा विचारामध्ये आहेत, तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ थोडासा इन्फॉर्मेटिव्ह असेल मित्रांनो. तर बघा, सुरुवातीला पण मी घरी होतो, काहीच काम करत नव्हतो आणि त्यावेळेस पैशाची खूप गरज होती मला. तर त्यावेळेस मित्रांनो विचार केला आणि कोंबडी व्यवसाय केला चालू. तर सुरुवातीला एक 5 ते 7 हजार रुपये मी गुंतवले होते. घरात ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टींपासून मी खुराडा बनवला होता आणि पप्पांनी मला कोंबड्या घेऊन दिल्या होत्या मित्रांनो. तर त्या कोंबड्यांमधून मी पिलं, अंड्यांमधून पिलं वगैरे काढली खूप सारी आणि पिलं मोठी केली. 6 महिन्यानंतर पिलं मोठी झाली आणि बऱ्यापैकी मला पहिल्याच एका कोंबडीपासून 15,000चा नफा झाला होता मित्रांनो. कोंबडा जातो 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये आणि कोंबडी जाते 450, 500 रुपयेपर्यंत मित्रांनो आणि अंडं जातं 20 रुपये. तर या सगळ्या गोष्टी विकून मित्रांनो आणि आपलं भांडवल पण राहतं. पहिलं सुरुवातीला कोंबडी आणून कोंबडीच्या ज्या कोंबडी समजा आपण 400-500 रुपयाला आणलेली आहे, तर मित्रांनो एक कोंबडी किमान 15 ते 20 अंडे सहज देते. गावरान कोंबडी 15 अंडे तर सहज देते मित्रांनो. तर मित्रांनो 15 अंड्याचे 20 रुपये 300 रुपये होतात आणि आणखीन दुसऱ्या वेळेस जर अंडे दिले तर 600 रुपये होतात मित्रांनो. दोन खेपेमध्येच कोंबडीचे पैसे, एका कोंबडीचे पैसे फिटून जातात मित्रांनो. तर अशा पद्धतीनं मी कोंबडीचे पैसे फेडतो, स्वतःच जे पैसे गुंतवलेले आहेत ते पैसे सुरुवातीला काढून घेतो मित्रांनो. आणि त्या कोंबडीपासून परत मग अंडे वगैरे वगैरे घेऊन त्यापासून पिलं वगैरे काढायचे आणि एक पिलाची खोप काढून ठेवायची आणि पिलं मोठी करायची मित्रांनो. एकदाच 2 कोंबड्या बसवायच्या आणि पिलं मोठी करायची आणि ते पिलांचं जे भांडवल असतं ते तर आपलं मुद्दल झालं आणि ज्या कोंबड्या आहेत त्या पण कोंबड्या आपल्या मुद्दलच होतात मित्रांनो. आणि जे पैसे असतात अगोदरचे ते सगळं आपलं भांडवल जे गुंतवलं ते निघून जातं आणि पिलं जे आहेत ते व्याजाच्या स्वरूपामध्ये आपल्याला धरता येतील, मुद्दल नाही धरता येत, व्याजाच्या स्वरूपामध्ये पिलं धरायची. आणि हे पिलं मोठी करायला 6 महिने लागतात मित्रांनो. आणि जर पिलं तुम्ही लगेच विकला तर 250 रुपये, 300 रुपयाला पण पिलू गेलेला आहे मित्रांनो. तर हे या पिलं विकून पण 2 ते 2.5 हजाराचा नफा होतो. मागं मी 11 पिलं विकली होती तर मला 2,500 रुपये मिळाले होते मित्रांनो. तर ते 2,500 रुपये पण माझे तो नफाच होता.
आणि मध्ये फीड आणलेलं होतं मित्रांनो, तर फीड होतं 2000 रुपयाचं माझं. तर त्या फीडवरती सुद्धा आपण अंडे विकून, माझ्याकडे खूप साऱ्या कोंबड्या आहेत, तर त्या कोंबडीचे अंडे विकून ते फीडचं जे खर्च होता तो पण फीडचा खर्च निघाला मित्रांनो. आणि आता कोंबडी विकली, घेतलेल्या किमतीमध्ये जरी विकली तरी आपण जे पुढे पैसे गुंतवणूक केली होती ते सुद्धा पैसे मिळतात मित्रांनो. अगोदर अंड्यावरती आपण जेवढे पैसे गुंतवले होते त्या अंड्याच्या पैशातून आपण ते पैसे गुंतवलेले पहिलेच काढून घेतले आणि मूळ कोंबडीची जी किंमत होती ती सुद्धा किंमत कोंबडी विकल्यानंतर सुद्धा मिळते मित्रांनो. आणि उरलेलं जे भांडवल असतं आपलं ते पक्षी असतात, छोटे जे पिल्लं आहेत, हे आता जे दोस्त तुम्हाला दिसत आहे ते माझं दुसरं भांडवल आहे. का तर मेन ज्या कोंबड्या आहेत विकल्या तरीसुद्धा हे पक्षी आणखीन 2-3 महिन्यानंतर परत मोठे होतात आणि अंड्याला येतात मित्रांनो. म्हणजे कोंबडीचा खूप चांगला मोठा जो व्यवसाय आहे तो छोटे कमी पैसे गुंतवून आपल्याला करता येतो मित्रांनो आणि खूप फायदेशीर आहे. अंडे विकून तुम्हाला फायदा मिळतो, पक्षी छोटे पिलं विकून फायदा होतो आणि मोठे पक्षीसुद्धा मिळून फायदाच होतो मित्रांनो. फक्त एवढंच आहे की तुमच्याकडे उकिरडा असला पाहिजे, तुमच्याकडे जागा असली पाहिजे आणि मुक्त संचार पद्धतीनं तुम्ही ते पक्षी सांभाळले पाहिजेत मित्रांनो. आणि जरी अर्धबंदिस्त पद्धतीने तुम्ही सांभाळताय तर मग हॉटेलचं जे किचन वेस्ट आहे ते किचन वेस्ट, बाजारातला जो भाजीपाला आहे तो भाजीपाला, घरचा जो काय उरलेल्या भाज्या आहेत, इवन ज्या आपण जे पीठ चाळून जो कोंडा मिळतो मित्रांनो तो कोंडा, वाळलेले तुकडे आणि जे खराब झालेलं अन्न आहे आपलं खरकटं अन्न, ते अन्न जर तुम्ही टाकलात तरीसुद्धा तुमचे पक्षी खूप चांगल्या प्रकारे सर्वाईव्ह करतात मित्रांनो. आणि लागलाच खर्च तर तो असतो थोडासा ह्याचा औषधांचा मित्रांनो, जे की बेसिक औषध आहेत, मल्टीव्हिटॅमिन आहे, अँटीबायोटिक आहे आणि लिव्हर टॉनिक वगैरे आहे आणि 1-2 औषधं आणखीन एक सप्लिमेंटरी औषधं. तर ह्या गोष्टीलाच थोडासा पैसा जातो मित्रांनो. आणि सुरुवातीला तुम्ही जर 2 कोंबड्या घेतल्या आणि एक कोंबडा जरी घेतला किंवा खूड कोंबडी घ्या, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो खूड कोंबडी घ्या. खूड कोंबडीच्या खाली अंडी विकत आणून ठेवा आणि आपल्या घरी पिलं काढा. एकच कोंबडी ठेवायची आणि तिच्या मागं 15-20 अंडे आणून ठेवायची आणि त्यातून एक 10-15 पिलं सहज मिळतात मित्रांनो. अशा 2-3 जर कोंबड्या तुम्ही ठेवल्यात आणि त्या कोंबडीपासून जर तुम्ही चालू केलं खूप कमी पैशा मित्रांनो, खूप कमी पैशामध्ये 500 रुपये जर असतील तर तुम्हाला कोंबडी पालन चालू करता येतं. आणि त्या कोंबडीपासून तुम्हाला पिलं काढून 6 महिने वेळ लागतो मित्रांनो ती पिलं मोठी व्हायला आणि भांडवल तुमचं वाढायला, पण तुम्हाला 500 रुपयामध्ये सुद्धा कुक्कुटपालन चालू करता येतं. त्यापेक्षाही कमी किमतीमध्ये तुम्हाला चालू करता येतं मित्रांनो. जर तुमच्याकडे कोंबडी 300-350 रुपयाला असेल तर ती कोंबडी घेऊन अंडी वगैरे, काही लोकांकडे तर अंडी खूप कमी किमतीला मिळतात मित्रांनो, 8 रुपये, 10 रुपये, 15 रुपये असं. आमच्याकडे तर 20 रुपयाला जातात. पण एवढ्या कमी किमतीमध्ये जर तुम्ही पिलं आणली, अंडी आणली, नुसती पिलं जरी आणली छोटीशी, 20 रुपयाला एक पिलं करून आणलं आणि ते सांभाळलं मित्रांनो 6 महिने, तर तुम्हाला खूप मोठा चांगला फायदा मिळतो त्या पिलांमागं. पण ती पिलं विकायची नाहीत मित्रांनो. त्या पिलांपासून अंडी घ्यायची, अंड्यांची परत पिलं काढायची आणि परत मग नंतर मग ती पिलं मोठी करायची आणि मग आहे ते पक्षी विकू शकता, त्या पिलांची अंडी परत विकू शकता मित्रांनो. आणि असं करून तुम्हाला प्रॉफिट खूप सारा होऊ शकतो. फक्त एवढंच करायचं, 2 3 4 कोंबड्या एकदाच बसवायच्या आणि 2 कोंबडी मागं सगळीच पिलं लावून टाकायची आणि मागच्या जी 2-3 पिलं कोंबड्या आहेत त्या कोंबड्या परत अंड्यावरती येतील, परत त्यांना सोडून द्यायचं बाहेर आणि ते खातील, परत अंड्यावरती येतील आणि ही सायकल अशीच कंटिन्यू चालू ठेवायची मित्रांनो. आणि ह्या व्यवसायामध्ये खूप फायदा आहे खरं म्हणजे माझा मी स्वतःला तुम्हाला अनुभव सांगतोय. मी 2 वेळेस कोंबडी पालन केले, अगोदर एक वेळेस केलं होतं ते बंद केलं, परत अजून एक वेळेस चालू केले, आता आणखीन हे चालूच आहे मित्रांनो, हे नाही बंद करायचं आपल्याला.
कंटिन्यू चालूच करायचं आहे. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.